Good morning. Today in Sadhana Gurukul, Sadhana Vidyalaya, we all did the welcome ceremony very nicely. We all did the welcome by giving the flowers and books to all and every children. I am really happy to do this function and kindly welcome, welcome, welcome.
नमस्ते, माझं नाव विजयालक्ष्मी बुध, मी पालक आहे. माझा चिरंजीव धनुष बुध याचा साधना गुरुकुल गडहिंग्लज यामध्ये इयत्ता पहिलीमध्ये ॲडमिशन घेतले आहे. शिक्षकांनी त्यांचा खूप उत्साहाने स्वागत केलेले आहे. आज खूप आनंद झाला आहे. मुलं खूप आनंदाने शाळेत आलेले आहेत. Thank you.
साधना विद्यालय गडहिंग्लज गुरुकुल सेक्शनतर्फे सर्व विद्यार्थ्यांचे व पालकांचे 2024-25 या सालासाठी हार्दिक हार्दिक असे स्वागत करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना मी शुभेच्छा देतो की हे वर्ष चांगले शैक्षणिक भरभराटीचे जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व मुलांना आनंदित राहावे अशी हे करतो. चला म्हणा सगळेजण.
आणि तुम्हाला जर व्हिडिओ जर का आवडला असला तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.